हाय, हॅलो, नमस्ते सर्व गोडताईंना माझा नमस्कार. नव्या दिवसाची नवीन सुरुवात, रामकृष्ण हरी. तर शेणसाड्यावरती थोडंसं पाणी टाकलं की रांगोळी छान काढता येते. आणि अंगणातलं हे झाड पाहू शकता लिंबाचं, खूप मोहर आलेलं आहे. आणि या झाडाखाली संध्याकाळी उशिरा आणि पहाटे जर लिंबाच्या झाडाखालून जर गेलं आपण तर मोगऱ्याचे फुलं जसं उमलल्यावरती वास येतो, तसंच या झाडाखाली वास येत असतो. तर सकाळ सकाळ आज घाई आहे, आजपासून ऊन असल्यामुळे गोजरीची सकाळची शाळा आहे सातची, तर छानपैकी तिच्या वेण्या घालून दिल्या आणि सकाळचा चहा आणि घरातील देवपूजा देखील आपण केलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण आज ज्ञान ज्ञानेश्वरी वाचन देखील आजपासून करायला सुरुवात केलेली आहे. तर घरातील आपण पूजा करून घेतलेली आहे आणि देवापुढे कधीही नतमस्तक व्हावं माणसाने आणि नेहमी मी डोकं टेकूनच पाया पडत असते देव देवघरापुढे. तर सकाळी सकाळी आता पीठ मळून घेतलेलं आहे आणि चपात्या थोड्याशा उशिरा लाटायच्या होत्या, त्याच्यामुळे डब्यामध्ये हे पीठ भरून ठेवलेलं आहे, जेणेकरून परात देखील कडक होत नाही आणि लगेच निघली जाते. आणि उष्णता जास्त असल्यामुळे मुंग्या देखील होतात आणि पीठ खराब होऊ नये म्हणून हे पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. फ्रीजमध्ये देखील ठेवू शकतो, परंतु असंच बाहेर ठेवते मी पीठ, फ्रीजमध्ये पीठ जास्त ठेवत नाही.
पिकल्यावर किती एक दिवस.
चांगले चिकू निघते पण तुमच्या चिकूला
हा.
आज कच्चेच दिसतात ते वाटतं सगळे.
नाही, पिकले आहेत ना मग. गुरुवारी तोडलेली ती. आज गेले रावलं तळेगाव, त्याची दोन हजार रुपयाची इकलं होतं, पण न्यायला नाही कोण, कामाचं गोंधळ.
होय, मस्तपैकी पिकलेला आहे चिकू, रानातला आहे अगदी ताजा ताजा. आणि काही आपण कच्चे घेतलेले आहेत आणि एकदमच घेतले सगळे असे पिकलेले तर मग खराब लागतात खायला. थोडेसे कच्चे पक्के घेतले की मग काही पिकलेले असले की मग ते खाता येतात आणि हळूहळू पिकतात दुसरे खायला. तर खाऊन दाखवते मी, आणि गोड आहेत खूप. चिक्कू आता वरचेवर असे पिकत नाहीत, त्याच्यामुळे इथे कॉटनचा कपडा घेतलेला आहे, ओढणी आहे कॉटनची आणि त्यामध्ये असं गुंडाळून ठेवलं की लवकर पिकले जातात. आणि आता स्वयंपाकाची तयारी म्हणजे भाजी करायची आहे. तर पीठ तर सकाळीच मळून ठेवलं होतं आणि पाहू शकता आता इथे मी आळूची पानं आहेत, आपल्या परसबागेमध्ये भरपूर अशी आळू आहे आणि मोठाली मोठाली पानं आपण इथे काढून घेतलेली होती आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता ही आळू आपण बारीक कट करून घेतलेली आहे आणि मस्तपैकी आळूची हाटीव भाजी करायची आहे. तर इथे डाळ भरडली होती मी जात्यावरती आणि त्याचा थोडा कनोरा होता हरभऱ्याच्या डाळीचा, तो देखील टाकलेला आहे आणि थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे टाकले की भाजी देखील चवीला खूप छान लागते. वाफवलेले शेंगदाणे असे बारीक झाले की चवीला देखील छान लागते. तर इथे पीठ मळून घेतलेलं होतं, आता पीठ छानपैकी भिजलं आहे आणि आता चपात्या करून घेऊया आपण. आणि एकीकडे भाजी आपण शिजण्यास ठेवली होती आणि थोडीशी डाळमध्ये कसर राहतो, त्याच्यामुळे थोडा वेळ लागतो शिजायला. नाही तर आळूची पानं ही पटकन शिजली जातात आणि अशा प्रकारे जर हाटीव भाजी केली तर एकच नंबर भाजी होते.
तर पाहू शकता अशा प्रकारे आपण आता इथे चपात्या लाटून घेऊया. आणि दुसरीकडे आता आपली भाजी देखील छानपैकी शिजली आहे. पाहू शकता डाळ आणि शेंगदाणे छानपैकी वाफवले गेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेऊया. तर यामध्येच मी हळद आणि लाल तिखटाचा वापर करणार आहे. आणि कढईमध्ये आता तेल टाकूया. जिरी मोहरीची फोडणी करणार आहे आणि यामध्ये सगळं वाटण एकदमच टाकायचं.
आता यामध्ये थोडंसं दोन तीन चमचे आपण डाळीचं पीठ टाकणार आहोत, बेसन पीठ आणि चवीनुसार मीठ आणि थोडासा एक लिंबाचा आकार गूळ टाकणार आहोत आणि थोडंसं एक दोन तीन मिनटं उकळून द्यायचं, म्हणजे आपली भाजी इथे तयार होते. तर दुपारी मी गोजरी किचन गार्डन हा माझा दुसरा चॅनल आहे रेसिपीचा, तर तिथे मी शेवयाची खीर केली होती, त्याच्यामुळे शेवयाची खीर देखील जेवणामध्ये होती. आणि आज सुट्टी असल्यामुळे मुलांनी भरपूर अशा कैऱ्या आणि विलायची चिंचा आणल्या होत्या. तर पाहू शकता
लयच भारी आणि गोड आहेत अगदी. अच्छा तुरट तुरट,
लय मला मला ना ते कच्च्या आवडतच नाही, गोड लय आवडतं.
हां तुरट अशा घशामध्ये ना खवखवतात अशा. आणि बी सुद्धा खूप बारीक आहे अशी.
बाकीचे कातडे लय मोठे.
हम्म. मुलांनी कैरी आणली, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. आता अशी बुडून खायची का? सगळे वरती टाक ना.
नाही नाही.
का ग असेच खायचे का मग?
कायच काय कायच काय.
आज गोजरीला सुट्टी आहे आणि गोजरीने पाहू शकता हातावरती खूप छान मेहंदी काढलेली आहे. तिला मेहंदी काढायची खूप आवड आहे आणि वेळ मिळेल तेव्हा मेहंदीचा कोण असेल की ती मेहंदी काढते हातावरती. तर गोजरी दाखव मेहंदी. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्तपैकी मेहंदी काढलेली आहे. क्लोजअप दाखवते मी, बॅक साईड दाखव. आणि अशा पद्धतीमध्येच प्रॅक्टिस होऊन मग छानपैकी मेहंदी अगदी सहज काढता येते आणि मेहंदी ही प्रॅक्टिसनेच जमते. त्याच्यामुळे मी पण तिला काढून देते भरपूर. एक बॉक्सच आणून ठेवलेला आहे आम्ही, जेव्हा वाटेल तेव्हा मेहंदी तिला काढून देतो. तर पाहू शकता परसबागेमध्ये मी गवार लावली होती आणि गवारीमध्ये आता थोडंसं भरपूर गवत झालेलं आहे आणि गवारी देखील भरपूर आलेले आहेत. तर हे गवत आता आपण काढून घेऊया. आणि भुसभुशीत जमीन आहे त्याच्यामुळे पाणी नाही दिलं तरी पटकन असं गवत निघलं जातं, हाताने खुरपं लावायची देखील गरज नाही आहे. आणि गवारीची भाजी पाहू शकता अगदी बारीकच झाडं आहेत, परंतु दोन तीन भाज्या या गवारीमध्ये झालेल्या आहेत. आता पुन्हा गवार काढायला आलेली आहे, तर आता हे गवत काढून घेऊया आपण. आणि आता संध्याकाळी मस्तपैकी पाणी द्यायचं, दुपारचं पाणी देत नाही, संध्याकाळचं जरा पाणी दिलं की मग झाडं देखील चांगले प पाणी पिऊन घेतात. तर पाहू शकता अशा प्रकारे सगळं गवत येथे हातानेच आपण काढून घेऊया.
ड्रॅगन फ्रूट लावलेलं आहे आणि ड्रॅगन फ्रूट देखील असं खांबाला किंवा चिटकून झाडाला एखाद्या लावलं जातं. तर मी येथे शेवरीचं झाड आहे, गावाला शेवरीची झाडंही भरपूर येतात आणि ते शेवरीचं झाड मी न तोडता त्या शेवरीच्या झाडाला साईडने असं ड्रॅगन फ्रूट लावलेलं आहे. म्हणजे चार ड्रॅगन फ्रूटचे छोटे छोटे असे रोपं केली होती आणि ती साईडला लावली होती. तर पाहू शकता भरपूर सारं हे ड्रॅगन फ्रूट आलेलं आहे आणि आता फळ येण्याची वाट पाहत आहे. एक फळ आलं देखील होतं, पिकलं देखील होतं छानपैकी, परंतु ते पक्ष्यांनी खाल्लं का काय माहिती नाही, परंतु खूप छान असं लाल बुंद असं फळ येतं या ड्रॅगन फ्रूटला. आणि पाहू शकता अशी ह्या ज्या आहेत मुळं त्याची अशा पकडून पकडून ह्या शेवरीच्या झाडाला वरती चाललेलं आहे झाड. तर वाट पाहते की कधी फळ येईल खायला, खूप आतुरता आहे या व ड्रॅगन फ्रूट प येण्याची. तर अशा प्रकारे यामध्ये देखील गवत झालेलं आहे थोडंसं, आता ते देखील काढून घेते, म्हणजे ड्रॅगन फ्रूट व्यवस्थित थोडंसं खत टाकलं येईल. ड्रॅगन फ्रूट आणि केवीचं फळ हे पेशी कमी वगैरे झाल्यावरती डॉक्टर लोक खायला सांगतात, त्याच्यामुळे असं वाटतं की ड्रॅगन फ्रूट किंवा आता केवीचं तर झाड माहितीच नाही आहे कशा प्रकारे असतं, परंतु ड्रॅगन फ्रूट हे माहीत आहे. त्याच्यामुळे ड्रॅगन फ्रूट छोटंसं अगदी लावलेलं होतं, परंतु भ भरपूर असं मोठं हे झाड झालेलं आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे झाडं लावू शकता जी आपल्याला आवश्यक वाटतात की आणि आपल्या अंगणामध्ये येतील अशी झाडं तर लावावीच सगळ्यांनी. तर पाहू शकता अशा वेगवेगळी झाडं लावलेलीच आहेत आम्ही. आणि आता पाहू शकता ही वरची शेवरी देखील छाटायची आहे, म्हणजे आकार घेत वरती वरती झाड जाईल आणि जो कचरा आहे तो सुकल्यानंतर मग येथे जाळून टाकत असते. आणि संध्याकाळी आता गवारीला पाणी सोडलेलं आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ झालेला आहे. आता संध्याकाळ झाली आहे तर दिवाबत्ती घरातली करायची आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.